नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा न्यूज जो काही आर्टिकल आहे ते तुम्ही काही दिवस झाले पाहत असाल. नेमका या आर्टिकलचा काय अर्थ आहे आणि कोणता Document असणं आवश्यक आहे, जर तुम्ही कॅटेगरीमधील विद्यार्थी असाल व जर तुमच्याकडे हा Document नसेल तर admission मिळून देखील तुमचं admission कॉलेज लेवलला Cancel होऊ शकतं. तर नेमकी ही न्यूज काय आहे आणि या आर्टिकलमध्ये काय सांगण्यात आलेलं होतं या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी BalajiEducare या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण व्हिडिओज तुम्हाला टाइम टू टाइम मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण हा लोकमतचा आर्टिकल पाहू शकतो. प्रवेश हवाय तर जात पडताळणी आवश्यक. यामध्ये काय सांगितलं आहे ते आता आपण पाहणार आहोत. तर बारावी नंतर कोणत्याही एका व्यावसायिक अभ्यासक्रमांना प्रवेश घेऊ इच्छित असणाऱ्या विद्यार्थ्यांनी जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. जात वैधता प्रमाणपत्र म्हणजेच CasteValidity हे प्रमाणपत्र बंधनकारक असल्याने विद्यार्थ्यांना यासाठी मुदतवाढ दिली असून पात्र विद्यार्थ्यांना येत्या तीस एप्रिलपर्यंत अर्ज करता येणार आहेत, असे बार्टी प्रशासनाने सांगितले. तर जेही विद्यार्थी CasteValidityसाठी पात्र आहेत, ज्या विद्यार्थ्यांना CasteValidity लागत असते अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर CasteValidityसाठी अप्लाय करून आपापली CasteValidity काढून घ्या. यासाठी जे अर्ज करण्याची तारीख आहे ती तीस एप्रिलपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांचं CasteValidity काढायचं राहिलेलं असेल असे विद्यार्थी तीस एप्रिलपर्यंत अर्ज करू शकतात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जेही विद्यार्थी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या कालामध्ये बारावीमध्ये शिकत आहेत किंवा ज्या विद्यार्थ्यांची बारावी पूर्ण झालेली आहे व CasteValidity काढायची राहिलेली असेल असे विद्यार्थी तीस एप्रिलपर्यंत अर्ज करू शकतात. त्यामुळे केवळ मुदत संपल्यामुळे अर्ज न करू शकलेल्या विद्यार्थ्यांना पुन्हा एक संधी मिळाली आहे. त्यानंतर तुम्ही खाली या ठिकाणी पाहू शकता, C E T, J double E, NEET या परीक्षेची तयारी जे विद्यार्थी करत आहेत व या परीक्षा दिल्यानंतर वैद्यकीय, औषधी निर्माणशास्त्र, अभियांत्रिकी इत्यादी अभ्यासक्रमामध्ये जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर त्यासाठी जात वैधता प्रमाणपत्राची आवश्यकता तुम्हाला भासणार आहे. त्यामुळे ज्याही विद्यार्थ्यांची CasteValidity काढायची राहिलेली असेल असे विद्यार्थी तीस एप्रिलपर्यंत अर्ज करू शकतात असे या ठिकाणी सांगण्यात आले होते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ज्याही विद्यार्थ्यांचे CasteValidity काढायचे राहिले आहे ते विद्यार्थी कशा प्रकारे अप्लाय करू शकतात. तर या ठिकाणी ही जी तुम्हाला वेबसाईट देण्यात आलेली आहे या वेबसाईटवर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने कास्ट व्हॅलिडिटीसाठी अर्ज करू शकता किंवा तुमच्या जवळील जे काही नेट कॅफे आहेत त्यावर जाऊन तुम्ही कास्ट व्हॅलिडिटीसाठी अर्ज करू शकता. CasteValidity हा फार महत्त्वपूर्ण Document आहे. मागील वर्षी अनेक विद्यार्थ्यांचे CasteValidity न आल्यामुळे एम बी बी एस असो किंवा इतर जे काही कोर्सेस असो त्यामध्ये मिळालेले admission cancel झालेले आहेत. त्यामुळे जर तुम्ही अद्यापही CasteValidity काढलेली नसेल तर लवकरात लवकर अर्ज करून ठेवा, कारण CasteValidity येण्यामध्ये साधारण दीड ते दोन महिने, कधी कधी तीन महिन्यापर्यंतही वेळ लागू शकतो. तर सर्व विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्या व अर्ज करून लवकरात लवकर आपली CasteValidity काढून घ्या. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.